नमस्कार मित्र हो, New India Career Forum आपलं सर्वांचं स्वागत आहे. DMER ही जी पोस्ट आहे समाजसेवा अधीक्षक या पदासाठीची, याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला परवाच्या सेशनमध्ये दिलेली होती. आज मी तुम्हाला या समाजसेवा अधीक्षक या पोस्टसाठीची जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, PYQ आहेत, त्याचं आपण एक ॲनालिसिस करण्याचा प्रयत्न करूया. होतं काय की आपण आत्ता सहाय्यक आयुक्त किंवा समाज कल्याण अधिकारी अशा एक्झाम ज्या MPSC conduct करते त्या दिलेल्या असाल आणि तुम्ही समाजकार्य हा घटक जो आहे तब्बल 12 वर्षानंतर ही पोस्ट आली, त्यामुळे अनेक लोकांनी तर 10-12 वर्षानंतर समाजकार्य हाती घेतलं, परंतु बेसिक का असेना आपण माहिती आपण बघितलेली आहे. आता एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे की MPSCच्याच प्रश्नांसारखे TCSचे प्रश्न आहेत का, तर अजिबात नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, हेच मी तुम्हाला परवाच्या सेशनमध्ये ओझरत्या स्वरूपात सांगितलेलं होतं. आजच्या सेशनमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की तुम्ही TCSची एक्झाम देणार असाल तर तुम्हाला TCSचाच पॅटर्न फॉलो करावा लागतो. कारण काय, तर TCSचे जे क्वेश्चन्स आहेत ते नॅशनल लेवलवरचे जे काही प्राध्यापक असतील, कुठल्या TISS असेल किंवा इग्नूमधून असेल, हे लोक फ्रेम करत आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे मेजॉरिटी ऑफ क्वेश्चन्स जे आहेत, जे तुम्हाला 40 क्वेश्चन्स आपल्याला सोशल वर्क रिलेटेड जे काही विचारले जातील त्यातले हार्डली फक्त एक साधारणतः तुम्ही 8 ते 10 प्रश्न मराठी पुस्तकांमधून डायरेक्ट इनडायरेक्टली सापडू शकतात, परंतु 30+ क्वेश्चन जे आहेत ते सापडणारच नाहीत. कारण काय, तर हे प्रश्न किंवा या प्रश्नांचं जे स्वरूप आहे ते पूर्णतः नॅशनल लेवलवरचे जे काही संदर्भ स्रोत जे आहेत त्यामधून आपल्याला दिसते. हेच मी तुम्हाला डायरेक्ट इथे शो करणार आहे. हा सूर्य हा जयद्रथ हे तुम्ही पाहू शकता. सामाजिक कृती रिलेटेड, सोशल ॲक्शन रिलेटेड 2 ते 3 प्रश्न त्यांनी मागच्या वेळेस विचारलेले होते एकाच पेपरमध्ये, तेही सुद्धा सांगतोय. फील्डवर्क रिलेटेड क्वेश्चन्स वारंवार येत आहेत. त्यासोबतच जे काही आयडिओलॉजी आहे, इवन गांधीयन सोशल वर्क असेल किंवा त्यांची विचारसरणी असेल किंवा एकंदरीत जे मेथड्स आहेत किंवा मूल्य आहेत, त्यानंतर काही फॅक्ट्स आहेत, ओके, हे सगळं मी तुम्हाला या PYQच्या माध्यमातून एक्सप्लेन करणार आहे. आणि आपली 25 तारखेपासून जी बॅच सुरू होत आहे त्यामध्ये अप्रोच आपला हाच असणार आहे, पूर्णतः एक्झाम ओरिएंटेड. जी महाराष्ट्रातले अनेक उमेदवार मागच्या 2 वर्षापासून सोशल वर्क रिलेटेड क्वेश्चनसाठी किंवा सोशल वर्क रिलेटेड एक्झामसाठी New India Career Forum जोडले गेलेले आहेत, त्या सर्वांना माहिती आहे की संदीप सरांचा जो शिकवण्याचा जो पॅटर्न आहे किंवा ती एक मेथड म्हणा किंवा ती शैली म्हणा, ही टोटली एक्झाम ओरिएंटेड आहे आणि टोटली सिलेबसला घेऊन जाणारी आहे. खालीलपैकी कोणता सामाजिक कृतीचा गुणधर्म नाही? काही लोक जे इंग्लिश माध्यमातून शिकलेले आहेत त्यांच्यासाठी मी तुम्हाला पुढे इंग्लिश व्हर्जन पण दाखवणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. मी जेवढं शक्य आहे ते बोथ लँग्वेजमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. जेवढं मला इंग्लिश येतं तेवढं मी इंग्लिश सांगण्याचा प्रयत्न करेल, जेवढी भाषा माझी मराठी आहे तेवढं मी मराठी सांगण्याचा प्रयत्न करेल. खालीलपैकी कोणता सामाजिक कृतीचा, सोशल ॲक्शनचा गुणधर्म नाही? TCSची एक खासियत आहे की ते काय योग्य आहे असं विचारत नाही, ते जनरली मेजॉरिटी ऑफ क्वेश्चन्समध्ये काय नाही हेच विचारतात. हे मी तुम्हाला परवाच्या सेशनमध्ये सांगितलं होतं. त्यामुळे एक हॅबिट बनवून टाका तुम्ही क्वेश्चन सोडवण्याची, लक्षात घ्या. ओके, आपण आपल्या बॅचमध्ये सोशल वर्क रिलेटेड 500 MCQ पाहणार आहोत. लक्षात घ्या, 40-40 प्रश्नांच्या प्रत्येक संडेला ज्या टेस्ट आहेत सोशल वर्क बॅचमध्ये, only social work. Okay, so हे जे क्वेश्चन्स आहेत ते पूर्णतः नवे आणि TCS आधारित असणार आहेत. पहिला प्रश्न सोडवून घेऊया. त्यांनी काय म्हटलंय की खालीलपैकी कोणता सामाजिक कृतीचा गुणधर्म नाही म्हटलंय. म्हणजे पहिले एकतर आपल्याला काय शोधावं लागणार आहे, तर काय आहे हे शोधावं लागणार आहे, तेव्हा आपल्याला समजेल की काय नाही. आता स्टेटमेंट वाचल्यानंतर एक गोष्ट तुम्हाला लक्षात येईल बघा, याच्यामध्ये जर तुमचं मराठी लँग्वेज चांगलं असेल तर तुम्हाला मराठीतून प्रश्न वाचल्यानंतर सुद्धा समजेल. ओके, जर तुमचं आकलन इंग्रजीमधून जास्त चांगलं होत असेल तर तुम्ही इंग्लिशमधून ते सोडवू शकता. ओके, लँग्वेज हे एक प्रकारचं एक माध्यम आहे. ओके, ते अल्टिमेट हे नाही की याच लँग्वेजमधून केलं तर मी पास होईल आणि याच लँग्वेजमधून केलं तर मी नापास होईल वगैरे, असं काही नाही आहे. ओके, सामाजिक कृती अंडरस्टँडिंग फार महत्त्वाचं आहे. सोशल ॲक्शन, वाईट शक्ती सध्याच्या शक्ती समूहांकडून. आता हे वाईट शक्ती म्हणजे कोण, तर जे काही असे ग्रुप असतील किंवा अशा काही चालीरीती, प्रथा, परंपरा, ओके, किंवा काही लोकांकडून सुद्धा अशा पद्धतीच्या काही गोष्टी घडत असतील, किंवा सध्याच्या शक्ती समूह म्हणजे कोण, तर जे काही पॉवर्सच्या ठिकाणी म्हणजे एक प्रकारचं नेतृत्व करत आहेत असे जे कोण लोक असतील. ओके, मग त्यामध्ये गव्हर्नमेंट असा एक शब्द तुम्ही वापरलात तरी हरकत नाही. तर सध्याच्या शक्ती समूहांकडून, मग गव्हर्नमेंट हे एक शक्ती समूहाचा एक भाग आहे, असं नाही की गव्हर्नमेंट म्हणजेच पूर्ण शक्ती समूह आहे. त्यामध्ये अशा अनेक जे काही उदाहरणार्थ आता काय म्हणजे डोमिनंट कास्ट आहे, हे सुद्धा सध्याचे शक्ती समूह असू शकते एखाद्या सोसायटीमधलं. तर या होणाऱ्या शोषणाविरुद्ध एकत्रीकरण आणि सामूहिक कारवाईद्वारे वंचितांना सक्षम बनवण्याची एक पद्धत मानली जाते. पुन्हा एकदा सिम्प्लिफाईड करून सांगतो मी तुम्हाला. म्हणजे बघा, सोशल ॲक्शन, सामाजिक कृती या बाबतीत काय म्हटलंय, वाईट शक्ती किंवा सध्याचे जे काही शक्ती समूह आहेत यांच्याकडून होणाऱ्या शोषणाविरुद्ध, मग कोणाचं शोषण केलं जात आहे की जे अल्प आहेत किंवा जे शोषक आहेत, ओके, ज्यांचं शोषण होत आहे, अशा शोषणाविरुद्ध कुणाचं एकत्रीकरण, तर ज्यांचं शोषण होत आहे त्यांचं एकत्रीकरण सामूहिक कारवाईद्वारे. सामूहिक म्हणजे काय की नाही, आज एखाद्या हा संपूर्ण समुदाय आहे किंवा समूह आहे, या समुदायामधल्या एखाद्या व्यक्तीचं शोषण होत आहे किंवा संपूर्ण समुदायाचं शोषण होत आहे असं आपण म्हणूया, तेव्हा फक्त एकच व्यक्ती त्याच्यामध्ये लढा देईल असं नाही, तर संपूर्ण समुदायाला एकत्रित करून ती व्यक्ती सामूहिक कार्यवाही जी आहे ती करेल. तेव्हा हे करताना वंचितांना सक्षम बनवण्याची, सक्षम बनवणे म्हणजे काय की तू तुझ्या अधिकारांसाठी, हक्कांसाठी स्वतःच लढू शकतोस याची जाणीव त्या व्यक्तीमध्ये किंवा त्या समुदायामध्ये निर्माण करून देणं म्हणजेच त्याला एक प्रकार काय करणं, सक्षम करणं. तर ही एक पद्धत जी आहे ती सोशल ॲक्शन अतिशय चांगली पद्धत आहे. त्यांनी काय विचारले, सामाजिक कृतीचा गुणधर्म कोणता नाही, तर हा गुणधर्म आहे त्याच्यामुळे हे विधान चूक आहे, त्यांनी नाही म्हटलंय. ओके, तर सामाजिक कृतीची उद्दिष्टे कधीच मूलभूत असू शकत नाही. हे बघा, हे कधीही एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठलेही स्टेटमेंट वाचत असताना जर जेव्हा एकदम एक्स्ट्रीम स्टेटमेंट असतात तेव्हा त्याला थोडंसं काळजीपूर्वक वाचावं लागतं.
एक्स्ट्रीम स्टेटमेंट लक्षात घ्या, डोळे झाकून गोल करायचं नाही, ते एक्स्ट्रीम स्टेटमेंट जे आहे ते बऱ्याचदा रॉंग असतात. त्यामुळे एक गोष्ट याच्यामध्ये डायरेक्ट दिसून येत आहे की सामाजिक कृतीची उद्दिष्टे कधीच मूलभूत असू शकत नाही, हे विधान पूर्णतः चूक आहे, लक्षात घ्या. त्यामुळे मूलभूत उद्दिष्ट पण आहेत, लेवलवरची जे काही आहे किंवा राष्ट्रीय लेवलवरचे असतील किंवा स्थानिक पातळीवरचे मुद्दे असतील तेही असतात त्याच्यामध्ये. हे सगळे मी तुम्हाला पुढे दाखवतोच आहे. हे विधान पूर्णतः चूक आहे, हे सामाजिक कृतीच्या गुणधर्माला लागू होत नाही, म्हणून सामाजिक कृतीचा गुणधर्म कोणता नाही तर हा नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणून हे त्याचं योग्य उत्तर आहे. सामाजिक कृतीचा भौगोलिक परिसर आणि सहभागी संख्या खूपच मोठी किंवा तुलनेने लहान असू शकते. हे डायरेक्ट स्टेटमेंट मित्र हो, लक्षात घ्या, त्यांनी जे काही मेन सोर्सेस आहेत आपले त्याच्यामधून त्यांनी घेतलेलं आहे. मी तुम्हाला हे नोट्स PDF पण शेअर करणार आहे. याच्यामध्ये अशाच स्वरूपाचे सगळे नोट्स आपण आपल्या बॅचमध्ये देणार आहोत. तर मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहो की ह्याच्यामध्ये बघा की जे काही सोशल ॲक्शनचे जे काही हे आहेत, काय म्हणतात ज्याला कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, त्याच्यामधला एक कॅरेक्टरिस्टिक असा आहे की जॉग्राफिकल एरिया जो आहे, लक्षात घ्या, geographical area of social action and the numbers involve may be very large or relatively small. Direct वाक्य त्यांनी उचलून याच्यामध्ये टाकलेलं आहे, लक्षात घ्या. ओके, इथे डायरेक्ट वाक्य त्यांनी उचलून टाकलेलं आहे की सामाजिक कृतीचे गुणधर्म, characteristic of social action. Okay, तर हे सगळे कॅरेक्टरिस्टिक जे आहेत जे मी तुम्हाला इथून पुढे दाखवणार आहे, तर हे सगळं जे आहे ते याच्यामधून डायरेक्ट त्यांनी उचललेलं आहे. तर हे अगदी खरं आहे की सामाजिक कृतीचा भौगोलिक परिसर, भौगोलिक परिसर याचा अर्थ काय, ज्या ठिकाणी सोशल ॲक्शन जे आहे ती काम करते आहे किंवा त्या माध्यमातून त्या समुदाय असेल किंवा लोक असतील, समूह असेल, समाज असेल, यांच्या माध्यमातून किंवा त्या एरियामध्ये, उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल एखादा गडचिरोलीसारखा जिल्हा आहे, पालघरसारखा जिल्हा आहे, जिथे मोठ्या प्रमाणावर कुठेतरी उपेक्षित लोक जे आहेत ते आपल्याला दिसून येतात, तर अशा वेळेस सोशल ॲक्शन जर तिथे असेल तर तो भौगोलिक परिसर हा सहभागी संख्या ही खूपच मोठीही असू शकते किंवा तुलनेने लहानही असू शकते. संपूर्ण भारतातील शेतकऱ्यांसाठीची चळवळ ही पूर्ण व्यापक तत्वावर होते, परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्यांची चळवळ जर म्हटलं तर आपण विशिष्ट भागासाठी जॉग्राफिकल एरिया लिमिटेड असू शकतो. ओके, सामाजिक कृतीच्या क्षेत्रामध्ये खूप विस्तृत घटकांचा समावेश होतो. बघा काय म्हटलंय, सामाजिक कृतीच्या क्षेत्रामध्ये म्हणजे सोशल ॲक्शन्सचे जे हे आहेत, सेक्टर्स आहेत, म्हणजे कुठल्या कुठल्या सेक्टर्समध्ये सोशल ॲक्शन जी आहे ती वापरली जाऊ शकते. हा जो प्रश्न आहे ना अतिशय कॉम्प्रिहेन्सिव्हली, जिथे MPSCचे प्राध्यापक विचार करायचं किंवा MPSCचे प्राध्यापक क्वेश्चन फ्रेम करायचं थांबतात, तिथून TCSचे क्वेश्चन जे आहे ते सुरू होत आहेत, असं एकंदरीत आपल्याला दिसतं. या लेवलवरचा प्रश्न TCS मध्ये विचारला जाईल कोणी असं अपेक्षा सुद्धा करणार नाही, पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे विचारण्यात आलेलं आहे. ओके, सामाजिक कृतीच्या क्षेत्रामध्ये खूप विस्तृत घटकांचा समावेश होतो, त्यामध्ये राजकीय परिवर्तन, सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन, सामाजिक अन्यायाची आणि धार्मिक असहिष्णुता दूर करण्याची, म्हणजे जे काही आपल्याकडे म्हणतात ना तू या धर्माचा आहेस वगैरे वगैरे, ओके, आणि धार्मिकरित्या जे काही रंगरूपावरून जे काही अत्याचार होत आहेत, असहिष्णुता होत आहे, तुझा धर्म कोणता नाही, मग तुझा हा धर्म आहे तर तुला इथे भाड्याने इथे कुठलीही रूम किंवा खोली मिळणार नाही, तर हा जो काही धार्मिक असहिष्णुता आहे ही दूर करण्याची किंवा मानवी हक्क कायम राखण्याची आणि कायद्याचं राज्य आणण्यासाठीची जे काही कृती आहे ती सोशल ॲक्शनच्या माध्यमातून सुद्धा होऊ शकते आणि त्याचा तो एरिया आहे. ओके, सो एकंदरीत जर आपण पाहिलं तर आपल्याला त्यांनी काय विचारलं की काय नाही विचारलं, तर काय नाही विचारत असताना किंवा नाही काय नाही हे शोधत असताना काय आहे हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे, तरच तो आपल्याला प्रश्न जो आहे तो सोडवता येतो. सो हक्काचे गुण जे आहेत ते देणारे घटक आहेत हे सोशल वर्क, कारण तुम्ही त्याच्यामध्ये मास्टर केलेला आहात तर ऑब्व्हियस गोष्ट आहे की ते प्रश्न जे आहेत ते तुम्हाला जमायलाच पाहिजेत. ओके, मी तुम्हाला सोशल ॲक्शन संदर्भात डिटेल याच्यामध्ये सांगणारच आहे. सोशल ॲक्शन काय आहे हे जर तुम्हाला कोणी सहज विचारलं तर ही एक प्रकारची कुठली मेथड आहे, तर ही एक मेथड जी आहे ती सहाय्यक मेथड आहे किंवा दुय्यम मेथड आहे असं आपण म्हणूया. प्रायमरी मेथड्समध्ये केस वर्क आहे, ग्रुप वर्क आहे आणि कम्युनिटी ऑर्गनायझेशन आहे, बरोबर आहे. पण सोशल ॲक्शन सुरुवातीला तर सोशल ॲक्शनला मेथडच म्हणत नव्हते लोक. ओके, हळूहळू मग जेव्हा मेरी रिचमंड यांचे जे प्रयत्न आहेत ते वाख्यानजोगे आहेत. मेरी रिचमंड यांनीच सामाजिक कार्याच्या 4 प्रमुख पद्धतींपैकी एक म्हणून त्याला सुरुवातीला सामाजिक कृतीचा उल्लेख केला. ओके, त्यानंतर त्याचं ऐतिहासिक बॅकग्राऊंड जर आपण पाहिला तर जॉन फिच यांनी एका परिषदेमध्ये सामाजिक कृतीवर एक निबंध सादर केला होता. केनेथ एलियम प्रे यांनी सोशल वर्क आणि सोशल ॲक्शन नावाचा लेख लिहिला होता. ओके, तुम्हाला डायरेक्ट इथे MCQ जे आहेत ते फ्रेम होऊ शकतात. ओके, हा एक भाग आहे. आता सामाजिक कृती म्हणजे नक्की काय आहे याच्या व्याख्या जर आपण पाहिलात तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काही गोष्टी दिसतील की मेरी रिचमंड असं म्हणतात की प्रचार आणि सामाजिक कायद्याद्वारे जनतेचं कल्याण या सामाजिक क्रिया असं म्हणतात. काय म्हणतात? प्रचार आणि सामाजिक कायद्याद्वारे जनतेचं कल्याण. प्रचार म्हणजे कशाचा, तर लोकांच्या हक्क, लोकांचे अधिकार, लोकांना देत असलेले शासनातर्फीच्या गोष्टी या संदर्भात असेल, किंवा सामाजिक कायद्याद्वारे जनतेचं कल्याण याद्वारे सामाजिक क्रिया म्हणजे सामाजिक कायद्याद्वारे जनतेचं कल्याण कसं होऊ शकते. आता ॲट्रोसिटी ॲक्ट आणला, बरोबर आहे की नाही. हे सगळे जे काही आहे, महिलांसाठीचा कौटुंबिक हिंसाचार कायदा असेल, हे सामाजिक कल्याणच साधण्याचा प्रयत्न करत आहेत. समजलं तुम्हाला? ओके, सो एक एक शब्द, एक एक वाक्य अतिशय महत्त्वाचं आहे. ते जर अंडरस्टँडिंग झालं तर तुमचे पेपर जे आहेत ते सहज सोपे जातील. ओके, मेरी रिचमंडनी ही व्याख्या केली आहे. ग्रेस असं म्हणतात, लक्षात घ्या की सामाजिक कार्याचा एक भाग म्हणून सामाजिक कृती ओळखली जाते. आपले जीवन अधिक समाधानकारक बनवणारे सामाजिक वातावरण बदलण्याचा प्रयत्न त्यात असतो. सॅनफोर्ड असं म्हणतात की सामाजिक कार्याच्या क्षेत्रातील सामाजिक कृती ही सामाजिक कार्य तत्वज्ञान, ज्ञान आणि कौशल्यांच्या दृष्टीने व्यक्तिगत गट आणि प्रयत्नांची प्रक्रिया आहे. नवीन प्रगती आणि सेवांमध्ये काम करताना सामाजिक धोरण आणि सामाजिक संरक्षणाच्या कार्यामध्ये सुधारणा करून सामाजिक कल्याण वाढवणे हा त्याचा उद्देश असतो. तर एकंदरीत जे काही व्याख्या आपण याच्यामध्ये पाहत आहोत त्या व्याख्यांच्या माध्यमातून एक गोष्ट आपल्याला दिसतं की जे काही सामाजिक कल्याण आपल्याला साधायचं आहे ते सामाजिक कल्याण साधत असताना विविध व्यक्तिगत असतील किंवा जे काही प्रयत्न हे मात्र सामूहिक असतात. ओके, जेव्हा नवीन प्रगती आपल्याला साधायची असते तेव्हा जे काम किंवा जे सामाजिक धोरणं जे आहे ते त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जेव्हा पाठपुरावा केला जातो ते एकंदरीत सोशल ॲक्शनच्या माध्यमातून होतं. एक अतिशय महत्त्वाची फ्रेंडलँडर यांची व्याख्या जी आहे ती सुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे, ॲज it is इंग्लिशमध्ये पण दिलेली आहे. Social action is an individual, group or community effort, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, Within a framework of social work philosophy. असं नाही की चला चला मग आज आपल्याला सोशल ॲक्शन करायचं आहे तर मग आपण लाठ्या काठ्या घेऊया आणि सोशल ॲक्शनच्या माध्यमातून काम करूया, असं नाही. ही पूर्ण प्रोसेस अहिंसक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. Okay, practice that aims to achieve social progress. काय आहे एम? तर सोशल प्रोग्रेस अचीव करणं. मॉडिफाय सोशल पॉलिसीज, गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसीज आहेत, ओके, आवश्यक त्या प्रसंगी त्या मॉडिफाय करायला लावणं, भाग पाडणं, बरोबर आहे. Improve social legislations and health and welfare services, हा पण अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, सो हे सोशल ॲक्शन्सच्या माध्यमातून दिसून येतात. त्याची कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत हे तुम्हाला जसं मी इंग्लिशमध्ये सांगतोय तसं मराठीमध्ये दोन्ही लँग्वेजचा प्रयत्न असणार आहे आवश्यक त्या ठिकाणी. पण नाही एखादा विद्यार्थी म्हणेल नाही नाही मला इंग्लिशच समजतं, इंग्लिशच द्या, तर तशी कुठलीही स्पेशल सर्व्हिस आपल्याकडे नाही. दोन्ही लँग्वेजच्या माध्यमातून जे जे शक्य आहे ते ते आम्ही देऊ. सामाजिक कार्याची तत्वे श्रद्धा, ज्ञान, कौशल्य सामाजिक कृतीमध्ये वापरली जातात. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. वैशिष्ट्य काय आहे सोशल ॲक्शनची? वैशिष्ट्य आपण का म्हणतो? कारण सोशल वर्कमध्ये जे काही मूल्य, तत्व, ज्ञान किंवा श्रद्धा असतील ह्या किंवा कौशल्य असतील हे सामाजिक कृतीमध्ये वापरली जातात. असं नाही की त्याची मूल्य सोशल ॲक्शनची वेगळी आहेत किंवा त्याची जे काही हे आहेत, एक सोशल कार्यकर्ता जो आहे तो वेगळे तत्व जे आहे ते धारण करतो आणि इतर काम करताना आणि सोशल ॲक्शन करताना वेगळं तत्व घेऊन काम करतो, असं नाही. ओके, खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय आणि सामाजिक कल्याण साधणे हा त्याचा उद्देश आहे. कारण हे सोशल ॲक्शन एक प्रकारची मेथड आहे, ते टूल आहे, लक्षात घ्या, तो अल्टिमेट गोल नाही. ओके, या प्रक्रियेत समाजव्यवस्थेत गरजेनुसार बदल घडवून आणण्यासाठी अनावश्यक आणि अनिष्ट सामाजिक बदलांना प्रतिबंध घालण्यासाठी प्रयत्न केले जातात आणि काम शक्य तितक्या अहिंसकपणेच केले जाते. सामूहिक सहकार्य यावेळेस आवश्यक असतं. या कामामध्ये लोकशाही मूल्य आणि संविधानाने दिलेले नागरी हक्क यावर आधारित हे चळवळीचं रूप धारण करतं. ओके, हा प्रश्न आपण याच्यामध्ये आत्ता पाहिला. सो हे एकंदरीत कॅरेक्टरिस्टिक्स जे आहेत, social action can be directed against global universal issue like protections and conservation of environment असेल, म्हणजे आता अलीकडे हैदराबादमध्ये जी गोष्ट घडली असेल किंवा जे काही इतर राष्ट्रांमध्ये घडून येतं, through actions against its degradation, बरोबर आहे की नाही? जंगलांचं जे काही आता गडचिरोलीमध्ये 1 लाख झाडं कापणार आहेत, बरोबर आहे की नाही? मग हे अशा वेळेस काय होतं की हे सोशल ॲक्शन ज्या वेळेस जनरली काम करतं. आर मोर लोकलाइज्ड इश्यू हाच अतिशय महत्त्वाचा मुद्दा होता. त्यावर त्यांनी काय विचारलं होतं की मूलभूत असूच शकत नाही, हा पूर्णतः विधान चूक होतं. का? कारण हे ग्लोबल पण मुद्दे असू शकतात किंवा or on more localize issue like crime, sale of alcoholic drink, wrongful use of village community resources, बरोबर की नाही, by dominant individuals or group, बरोबर की नाही? एखादं डोमिनंट इंडिव्हिज्युअल्स ग्रुप असेल जो की आता गडचिरोलीसारख्या ठिकाणी राहतो आणि मोठ्या प्रमाणावर तिथली काही नेचर संपत्ती आहे ती ओरबाडून काढतो, तर अशा विरोधात सुद्धा जी काही आहे ते सोशल ॲक्शन्स राबवली जाऊ शकते. The geographical area of social actions can be numbers, आणि जे काही एरिया जो आहे तो लार्ज पण असू शकतो किंवा स्मॉल पण असू शकतो, depending on the issue. Okay, social action is an ऑर्गनाइज इफोर्ट हे असं नाही की चला आज घेतलं आणि उद्या सुरू केलं, असं नाही. एक ऑर्गनाइज याचा अर्थ काय, त्याची उद्दिष्ट असतात, आपल्याला कसं काम करायचं आहे त्याची रचना केली जाते, त्यात कोण सहभाग घेणार आहेत, नेतृत्व कोण करणार आहेत, आपण कशा मेथड्स किंवा टेक्निक्स जे आहेत ते काय वापरणार आहोत, हे अशा पद्धतीनं हे ऑर्गनाइज एफर्ट्स जे आहेत ते यामध्ये घेतले जातात. The field of social actions याच्यामध्ये हीच गोष्ट दिली आहे बघा. मगाचा जो स्टेटमेंट होता, डायरेक्ट क्वेश्चन्स जे आहेत ते तुम्हाला याच्यामध्ये सापडतील. ओके, आणि क्वेश्चन्सचा सोर्स बघूनच तुम्ही अभ्यास करा, जेणेकरून तुमचा वेळ जो आहे तो वाचणार आहे, बरोबर. Political reform, social and economic reform, removal of social injustice, religious intolerance, restoration of human rights, enactment of legislation, sharing of power is decision making and benefits, right? Protection of environment, त्यानंतर liberations from stronghold and current mores. हे जे काही मुद्दे आहेत त्यांचं एकंदरीत एरिया जर तुम्ही पाहिला तर तो वाईड आहे, छोट्या गोष्टींपासून ते मोठ्या गोष्टींपर्यंत. Objective of social actions can be radical, questioning the very foundation of current structure and aiming at the overthrow and often proposing alternative even if these have not been precisely worked out. म्हणजे एखादी गोष्ट जर प्रॉपरली वर्कआउट होत नसेल तर त्याला options. At the other end, social action may work for change within the existing system. लक्षात घ्या. ओके, तर एक्झिस्टिंग सिस्टीममध्ये जर चेंजेस आणायचे असतील तर तोच एक सोशल ॲक्शनचा ऑब्जेक्टिव्ह असतो की आपल्याला सकारात्मक बदल घडवून आणायचा आहे. लक्षात घ्या. ओके, आपल्याला काय करायचं आहे की नाही सत्ता उलथवायची आहे वगैरे अशा गोष्टी नाही, याच्यामध्ये सकारात्मक बदल घडवून आणायचा आहे, कारण लोकांसाठी, कम्युनिटीसाठी, ग्रुपसाठी हे जे आहे ते लोकांच्या हक्कांसाठी झटत असतं. इव्हन पर्यावरण हा जो आहे तो सामूहिक मुद्दा असेल तर त्या सामूहिक मुद्द्यांची सुद्धा याच्यामध्ये हे असते. Social action is not non political, हे अतिशय महत्त्वाचं वाक्य आहे. Okay, social action is not non political म्हणजे ती अराजकीय असत नाही. हाऊएव्हर म्हणजे बऱ्याचदा तरीही most of the social actions movement are not initiated directly by political parties. याचा अर्थ असा होतो, जर तुम्ही प्रॅक्टिकली बघायला गेलात तर तुम्ही एखाद्या मेधा पाटकर यांचं आंदोलन बघा किंवा मोठमोठे जे काही भ्रष्टाचारासाठी राहिलेली मोठी चळवळ बघा, बऱ्याचदा त्यातले पॉलिटिकल पार्टीचे लोक त्यामध्ये दिसतील, पण असं नाही की ते पॉलिटिकल पार्टीच सुरू करतात किंवा असंही म्हणता येत नाही की ते नॉन पॉलिटिकलच आहे. पॉलिटिकल लोक आवश्यक त्या ठिकाणी जातात सुद्धा. आता जे काही संविधान हातात घेऊन राहुल गांधी निघाले होते त्यावेळेस अनेक चळवळीचे कार्यकर्ते सुद्धा त्यामध्ये होते. ज्यावेळेस वेगवेगळ्या दलितांवरील अत्याचार असतात तेव्हा राहुल गांधी असतील किंवा इतर कुठल्याही पक्षाचे नेते, मी असं नाही की मी काँग्रेसचा तुम्ही ठरवून टाकाल मला, तर असं काही नाही आहे, कुठल्याही राजकीय पक्षाचे नेते त्या त्यावेळेस सहभागी होऊ शकतात. त्यामुळे social action is not non political असं आपण म्हणू शकत नाही की ती अराजकीय आहे. ओके, सो हे तुम्हाला याच्यामधून समजलेलं असेल. आता नेक्स्ट महत्त्वाचा मुद्दा बघा, आणखी एक प्रश्न मी तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये. ओके, हे दिसतंय सामाजिक कृतीमध्ये विविध क्लुप्त्यांचा म्हणजे काय टेक्निक्स जे किंवा टॅक्टिक्स म्हणा त्याला, ओके शब्द वापरता येईल, तर हे विविध क्लुप्त्यांचा समावेश होतो. तर खालीलपैकी कोणती एक त्यापैकी नाही म्हटलंय. पुन्हा एकदा स्टेटमेंट बघा. ओके, तर याच्यामध्ये काय सहकार्य, सहयोग, आदेशाचं पालन, तथ्य शोधणे, वाटाघाटी, सौदा आणि लवाद.
आता ह्याच्यामध्ये जर काय नाही तर आदेशाचं पालन. आदेशाचं पालन म्हणजे इथे कुठेतरी हुकुमशाही पद्धतीने एक कोणीतरी राजा आहे आणि तो आम्हाला सांगतोय आणि आम्ही उभे राहिलोय असं नाहीये. हे सहकार्य, डेमोक्रॅटिक व्हॅल्यू याच्यामध्ये आहे, डेमोक्रॅटिक मूल्यांचा एक वापर याच्यामध्ये होतो. सहकार्य आणि सहयोग लोकांप्रती असेल किंवा जे काही आंदोलन होत आहे किंवा जे काही चळवळ उभी राहत आहे त्याप्रती असेल. तथ्य शोधणे म्हणजे फॅक्ट्स. उदाहरणार्थ जर तुम्ही म्हणत आहात की नाही आदिवासींवर अत्याचार होत आहेत तर ते फॅक्ट्स काय आहेत, शेतकरी आत्महत्यांचा मुद्दा असेल तर फॅक्ट्स काय आहे. ओके, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतील. सम ऑफ the tactics जे आहेत have been explicitly identify and are listed below. Fact finding असेल, बघा डायरेक्ट मुद्दे याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवतोय. ओके, पब्लिसिटी, ॲडव्होकेसी, ओके, त्यानंतर मोबिलायझेशन ऑफ सपोर्ट असेल किंवा त्याच्यामध्ये कोऑपरेशन असेल किंवा बार्गेनिंग असेल, निगोशिएशन्स असतील. ओके, सो हे सगळे जे काही टॅक्टिक्स आहेत म्हणजे एक प्रकारचे टूल्स म्हणा तुम्ही त्याला, किंवा तुम्ही असंही म्हणू शकता ते एक प्रकारचं काय म्हणतात त्याला मेथड्स म्हणा, किंवा त्याची जी काही हे असते याच्यामध्ये मी दिलेलं आहे वाक्य मराठीतलं, तर ते असेल तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या टेक्निक्स जे आहेत किंवा टॅक्टिक्स जे आहेत ते वापरले जातात, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे सामाजिक कृतीचे टप्पे काय आहेत. ओके, सोशल ॲक्शनची जी काही टप्पे म्हणजे कारण काय होतं, सोशल ॲक्शन करायचं आहे म्हणजे असं नाही की आज आता लोकांना एकत्रित केलं आणि आता आम्ही जाऊन आंदोलन करतोय, तर त्यासाठी लोकांचं एक जनमत तयार करावं लागतं, बरोबर की नाही. एक कुशल सामाजिक कार्यकर्ता सामाजिक कृतीमध्ये विविध टप्प्यांचा वापर करून समूह किंवा समुदायाला फायदा होतो. कोणतेही काम करण्यासाठी पायऱ्यांची आवश्यकता असते आणि व्यक्ती, समूह किंवा समुदाय प्रक्रिया स्वीकारून पुढे जात असतात. ओके, सो हाच मुद्दा त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. समस्येची ओळख ही सामाजिक कृतीची पहिली पायरी आहे. म्हणजे आपण समस्येची ओळख असल्याशिवाय सोशल ॲक्शन उभारणार कसे आहोत? समस्या ही सार्वजनिक स्वरूपाची असेल, ती एक प्रकारची सर्वांना एक प्रकारचा अफेक्ट करणारी असेल तर त्या समस्येची आपण जनरली निवड करतो. ओके, स्ट्रक्चरल फंक्शनल अनालिसिस या अंतर्गत शोधले जाते की मूळ कशाचं आहे. ओके, आणि समाजाची रचना कशी आहे, समाजाच्या अंतर्गत आणि बलस्थानांची माहिती जी आहे ती सुरुवातीला घेतली जाते, रणनीती आखली जाते. ओके, लोकसहभाग जो आहे मग त्याच्यामध्ये लोकसहभाग अतिशय महत्त्वाचा असतो. कृती आराखडा ठरवला जातो, त्याची अंमलबजावणी केली जाते आणि त्यानंतर त्याचं मूल्यमापन सुद्धा केलं जातं. हे सगळे जे आहेत ते सोशल ॲक्शन म्हणजे सामाजिक कृतीचे टप्पे आहेत, हे आपल्याला यामध्ये दिसून येतं. आणि पुन्हा एकदा त्याच पेपरमध्ये म्हणजे DMERच्याच पेपरमध्ये एक टप्पा त्यांनी विचारलेला होता, सामाजिक कृतीमध्ये काही विशिष्ट टप्प्यांचा समावेश होतो. बघा त्यांनी 3 प्रश्न सोशल ॲक्शनवर विचारलेत एकाच पेपरमध्ये. ओके, म्हणजे आपल्याला 6 गुण देणारा हा घटक होता. ओके, त्यासाठी आपल्याला सोर्स जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कुठल्याही मराठी पुस्तकामध्ये तुम्हाला हे शोधून सापडणार नाहीत. सामाजिक कृतीमध्ये काही विशिष्ट टप्प्यांचा समावेश होतो, त्यामध्ये कोणता एक टप्पा नाही तर दबावाला बळी पडणे हा टप्पा नाही. मात्र बाकीचे जे काही आहेत, डावपेच मांडणे असेल किंवा संघर्ष करण्यासाठी यंत्रणा उभी करणे असेल, कोणती स्थिती निवडावी हे ठरवणं असेल, या सगळ्या गोष्टी टप्प्यांचा समावेश याच्यामध्ये होतो. उदाहरणार्थ तुम्ही identifying problems, determining the position to be taken, mobilization support, setting up machinery, laying the strategy, carrying out actions, reviving. Okay, so हे सगळे जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये आहेत. ओके, नेक्स्ट बघा, आता ह्याच्यामध्ये बघा एक क्वेश्चन त्यांनी विचारलेला होता, खालीलपैकी कोणते नैसर्गिक, वैयक्तिक आणि अनौपचारिक. अनौपचारिक म्हणजे आपण डायरेक्ट डोळ्यासमोर आणा की आपण आपल्या कुटुंबात किंवा घरात किंवा गावात, इव्हन छोटासा 100 घरांचं गाव असेल तर आपले संबंध कसे असतात, अनौपचारिक असतात. औपचारिक असतात का? नाही. ओके, म्हणजे काय म्हणतात त्याला, फॉर्मल इनफॉर्मल तुम्ही म्हणता ना इंग्लिशमध्ये ते. तर समोरासमोरील सामाजिक नातेसंबंध ज्यामध्ये व्यक्तींना आहे तसे स्वीकारले जाते. ओके, व्यक्तींना आहे तसे स्वीकारले जाते आणि त्यांनी काय केलं आहे त्याच्या आधारावर त्यांना स्वीकारले जात नाही. म्हणजे बाबा रे, तू हे हे केलायस, तू गुन्हा केलायस, आता मी तुला ॲक्सेप्ट करणार नाही, अन्यथा मी तुला सोशल सर्व्हिस दिली असती, असं नाही. ओके, हे तुम्हाला एकदम बेसिक भाषेत समजलेलं असेल की तो काय केला, त्याने कुठला गुन्हा केला, त्याने कुठले विचार धारण केले, डझंट मॅटर. ओके, तुम्ही हे जे आहेत ह्या गोष्टी इथे ॲक्सेप्ट करता. ओके, सो हे गमाईनशाफ्ट समुदाय, गमाईनशाफ्ट आणि गेझलशाफ्ट हे दोन जे स्टेटमेंट आहेत ते किंवा जे कॉन्सेप्ट्स आहेत ते तुम्ही क्लिअर करून ठेवा. Somewhat similar to concept of primary and secondary group. Primary group आपण कशाला म्हणतो, जेव्हा एखादा कुटुंब मित्रांचा ग्रुप असेल तो एक प्रायमरी ग्रुप. सेकंडरी ग्रुप म्हणजे एक शिक्षकांची संघटना आहे, म्हणजे ती सेकंडरी ग्रुप. ओके, कन्सेप्ट गेमिनशाफ्ट, आता कदाचित त्याच्यात प्रोनाऊन्सिएशनमध्ये मागे पुढे होऊ शकतं. ओके, गमाईनशाफ्ट आणि Gesellschaft develop by Ferdinand Tönnies. Okay, हे सुद्धा तुम्हाला परीक्षेत विचारलं जाईल. फर्डिनंड टॉनिसने हे जे आहे 1887 मध्ये ह्या दोन कन्सेप्ट दिल्या. These two terms translate रफली as community and society. Okay, हे कम्युनिटी अँड सोसायटी, हे जे काही गमाईनशाफ्ट आहे ते कम्युनिटी आणि गेझलशाफ्ट आहे ते सोसायटी, या पद्धतीने जे आहे ते एक प्रकारचं ट्रान्सलेट करता येऊ शकतं किंवा ते गृहीत धरता येऊ शकतं. Gemeinschaft is social system in which most relationship, लक्षात घ्या, रिलेशनशिप्स आर पर्सनल. पर्सनल म्हणजे काय, व्यक्तिगत एक जवळचे संबंध, आर ट्रॅडिशनल ऑफ्टन बॉथ. म्हणजे याचा अर्थ असा होतो की गमाईनशाफ्ट याच्यामध्ये म्हणजे गमाईनशाफ्ट जे काही कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये हे जे संबंध असतात व्यक्तींचे हे अत्यंत जवळचे आणि काय म्हणतात ट्रॅडिशनल स्वरूपाचे असतात, जसे की ते कम्युनिटीमध्ये असतात. कम्युनिटी अँड सोसायटीमध्ये बेसिक फरक जर तुम्हाला लक्षात असेल तर तुम्हाला हा प्रश्न सोडवता येतो. कम्युनिटी याचा अर्थ काय, कम्युनिटी हा सोसायटीचा भाग आहे, लक्षात घ्या, ही सोसायटी आहे, ही कम्युनिटी आहे. ओके, कम्युनिटी हा सोसायटीचा भाग आहे. कम्युनिटीमधील जे संबंध आहेत ते अत्यंत जवळचे असू शकतात. ओके, जे की सोसायटी हा त्यापेक्षा व्यापक आहे. ओके, तर हीच गोष्ट याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. गझलशाफ्ट याच्यामध्ये काय होतं की जे काही काय म्हणतात औपचारिक स्वरूपाचे संबंध हे गझलशाफ्टमध्ये दिसतात, अनौपचारिक स्वरूपाचे संबंध हे गमाईनशाफ्टमध्ये आपल्याला दिसतात. या दोन कन्सेप्ट तुमच्या क्लिअर करून ठेवा मित्र हो. हीच तर खरी याच्यामध्ये मेहनत करायची आहे आपल्याला की एक्झाम ओरिएंटेड आपल्याला बघायचं आहे की ते विचारतात काय आणि त्यानुसार आपल्याला काम करायचं आहे. हेच मी तुम्हाला येणाऱ्या 25 पासनं जी काही आपली बॅच सुरू होत आहे, लक्षात घ्या, ही बॅच तुम्ही नक्की जॉईन करा. तुम्ही कुठलीही याच्यामध्ये तुम्ही हे केलेलं असेल, तुम्ही स्वतः अभ्यास करणार असाल वगैरे, ते गोष्टी नक्कीच आहेत, पण फक्त 2000 रुपये या बॅचची फीज आहे आणि नक्की तुम्हाला याचा 100% फायदा होणार आहे. आणि हे तुम्हाला सहाय्यक आयुक्त समाज कल्याण असेल किंवा समाज कल्याण अधिकारीचा तुम्ही पेपर दिला असेल आणि आमच्याकडे तुम्ही कुठल्याही कोर्सेसला असाल तर नक्की तुम्हाला याची जाणीव आहे की याचा फायदा तुम्हाला 100% होतो. ओके, सो 80 गुणांसाठीचा हा जो कोर्स आहे 25 जूनपासून सुरू होत आहे. सोमवार ते गुरुवार हे live लेक्चर्स असतील सकाळी 6 ते 7 वाजता. ओके, आणि त्याच्यानंतर काही सेशन्स रेकॉर्डेड पण असतील आणि या सेशन्समध्ये MCQ सुद्धा असणार आहेत, जे मी तुम्हाला या पद्धतीने दाखवतो आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट महत्त्वाचे जे काही क्वेश्चन्स फॅक्ट्स जे आहेत ते तुम्हाला विचारले जाऊ शकतात, जे की विचारले गेलेले आहेत. विद्यापीठ अनुदान आयोगाने कोणत्या वर्षी समाजकार्य शिक्षणासाठी पहिली आढावा समिती नेमली? ओके, त्याच परीक्षेत दुसरा प्रश्न होता, कोणत्या वर्षी दुसरी आढावा समिती नेमली? 75 आणि 60 हे 2 वर्ष लक्षात ठेवा, यापुढेही प्रश्न येऊ शकतात. ओके, सो आज आपण इथे एक डेमो सेशन म्हणून तुम्ही बघू शकता, याकडे आपण इथे थांबूया. बॅच विषयीची सविस्तर माहिती आपल्या या PDF मध्ये आहे, ती टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्हाला उपलब्ध आहे. हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे बघा, समाजसेवा अधीक्षक DMER, 409 subscriber आहेत, लवकरच 1000 होतील आणि तुमचं सहकार्य राहू द्या. ओके, नेक्स्ट महत्त्वाचा जो मुद्दा आहे, याची PDF जी आहे ती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. क्वेश्चन्सचा दर्जा अशाच पद्धतीचा आपल्याला सराव पेपरमध्ये सुद्धा दिसेल. ओके, त्यानंतर जे काही नोट्स असतील अशाच पद्धतीचे आपल्याला मिळतील. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. ओके, आणि एक महत्त्वाचा प्रश्न असतो की सर नोट्स मी डाउनलोड करून प्रिंट करू शकतो का? तर 100% ते तुम्ही करू शकता. धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.